नमस्कार, अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर काय झालं, या आठवड्यामध्ये थंडी तर खूपच वाढली, पण असो थंडी असो किंवा नसो आपल्याला खायला तर लागतंच, तर त्यासाठी स्वयंपाक केलाच पाहिजे. तर आज काय झालं, मी शॉर्टकट मारला, टिफिन नव्हता, तर आज चाकवताची भाजी आणि भाकरी केल्या होत्या. तर पहिल्यांदा काय केलं, भाजी स्वच्छ निवडली आणि निवडून धुवून स्वच्छ त्याला चिरून घेतली आणि त्याला शिजवून घ्यायचं आहे कढईमध्ये पाणी घालून थोडंसं. तोपर्यंत बघा इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण काढते. तर त्यासाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि तीन ते चार लसूण पाकळ्या घेतल्या आणि सोबतच दोन चमचे जिरेसुद्धा घालायचं आणि मस्तपैकी मिक्सरला एकदा ते दोनदा व्यवस्थित फिरवून घ्यायचं मिक्स करून. आणि तोपर्यंत भाजीसुद्धा शिजली होती, तर म्हटलं चला लगेचच फोडणीसुद्धा देऊया भाजीला. तर पण ती भाजी शिजली होती तेव्हा मी तिला पहिल्यांदा ताटामध्ये काढून घेतलं चाळणीमध्ये. आणि जे भाजीतलं पाणी असतं ना ते अजिबात टाकून द्यायचं नाही आहे, त्याच्यामध्ये खूप जीवनसत्व असतात, त्यामुळे तुम्ही पण कधीही भाजी करताना त्यातलं पाणी अजिबात टाकून द्यायचं नाही आहे. तर भाजी मिक्सरला बारीक करून घेतली थोडीशी. तर मग भाजी मिक्सरला एक ते दोन बॅचेसमध्ये मी फिरवून घेतली. आणि आजकाल काय झालं की थंडी खूप आहे आणि ह्या दिवसामध्ये बघा हा भाजीचा सीझन आहे ना, त्यामुळे ह्या दिवसामध्ये भाज्या खाल्लेल्या सुद्धा खूप चांगल्या असतात. आणि नंतर फोडणीला घेतलं, कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं आणि एकदम बारीक लसूण चिरून पण ठेवला होता मी, तो पण घातला याच्यामध्ये. आणि नंतर जे वाटण वाटलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते सुद्धा यामध्ये तळून घेतलं. आणि काय होतं, मीडियम फ्लेमवरती ना हे जे वाटण आहे हिरव्या मिरची ते व्यवस्थित तळायचं, म्हणजे त्यातला तिखटपणा जो असतो ना मिरचीतला तो कमी होतो आणि भाजीसुद्धा चवीला खूप छान लागते. मिरची व्यवस्थित तळली की बघा यामध्ये मी लगेचच पालकची जी ग्रेव्ही करून घेतली होती, पालक मिक्सरला फिरवून घेतला होता तो यामध्ये घातला आणि थोडंसं पाणी घालायचं आणि लगेच चवीपुरतं मीठ आणि जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घालायचा. मस्तपैकी याला की उकळी काढायची आणि मग आपली भाजी लगेचच तयारच आहे. आणि तोपर्यंत आईंनी भाकरी केल्या, आमचं सगळं काम आवरलेलं आहे. आता
सकाळचे साडेबारा वाजलेले आहेत आणि घरातली बरीचशी कामं आवरलेली आहेत. तर काय झालं, मागच्या आठवड्यामध्ये दीदी आणि मी बाहेर गेलो होतो, तिथून काही साडी खरेदी केली होती आम्ही, एक दीदी आईंसाठी, एक माझ्यासाठी आणि दीदींसाठी सुद्धा केलेली आहेत साड्या खरेदी. तर त्या लागणार आहेत, आमच्या इथे कार्यक्रम आहे घरी, तर म्हटलं चला तुम्हाला सुद्धा साडी दाखवूयात, घेतली आहे तर. आणि कसं आहे ना, आपण कोणतीही साडी घ्या किंवा कोणताही कपडा घ्या, त्याच्यामध्ये कसं असतं किमतीचं काहीच नसतं, किंमत स्वस्त असो किंवा महाग असो, पण त्याच्यामध्ये कसं असतं कम्फर्ट खूप महत्त्वाचा असतो. तर बघा ही साडी आमच्या आईंसाठी घेतलेली आहे, असा ग्रे कलर आणि छोटीशी बॉर्डर आहे त्याला, अशी खड्यांची बॉर्डर आहे आणि खूप सॉफ्ट आहे, म्हणजे खूपच सॉफ्ट आहे. <laughs> आणि हे बघा याच्यात खूप वेगवेगळे कलर आहेत, त्यांच्याकडे हा कलर नव्हता ग्रे म्हणून आवर्जून त्यांनी घेतले. आणि हे जे त्रिकोण आहेत ना ते खूप वेगवेगळ्या कलरचे, त्यामुळे ना काय होईल की त्यांना आहे ना कोणताही ब्लाऊज याच्यावरती मॅचिंग होईल. मल्टी कलरचा ब्लाऊज घेतला तरी किंवा plain red, plain yellow, green वगैरे कोणताही ब्लाऊज खूप छान दिसेल त्यांना. त्यांनी डेली यूजसाठी घेतलेली आहे साडी.
आणि खूप कम्फर्टेबल पण आहे. आणि त्यासोबतच बघा मी ही साडी घेतली, पण मी ही साडी दुसऱ्या शॉपमध्ये घेतलेली आहे. तर ही साडी मी बाहेर जाण्या येण्या जाण्यासाठीच घेतलेली आहे. आणि याची लेस बघा अशी आहे, कॉपर आणि गोल्डन कलर असा मिक्स आहे, वेगळाच आहे थोडाफार, आणि खूप छान आहे. ही पण खूप सॉफ्ट आहे. त्याचं पोस्टर आहे हे बघा. आणि कसं असतं, किमतीपेक्षा ना आपल्याला ती साडी आवडली ना की आपण लगेच घेऊन टाकायची, असं आहे माझं. <laughs> आणि आता याच्यावरचा ब्लाऊज शिवायचा आहे अजून. खूप सॉफ्ट आहे अशी. आणि सोबतच बघा इथे मी एक नवीन पॅटर्न घेतला आहे. हा त्याच्यावरचा ब्लाऊज पीस आहे, घागरा घेतलेला आहे मी. आणि हा त्याच्यावरचा ब्लाऊज पीस आहे बघा, ऑरेंज कलर आहे, फिरता ऑरेंज, खूप छान दिसणार आहे. आणि बघा त्याच्यामध्ये ऑलरेडी त्याचं मेजरमेंट दिलेलं आहे ना डिझाईनमध्ये, त्यामुळे जास्त याला डिझाईन करण्याची गरजसुद्धा लागणार नाही आहे. खूप छान आहे, मस्त असं डिझाईन. आणि त्यासोबतच बघा ओढणीसुद्धा आहे, बनारसी घागरा आहे, म्हणजे बनारस पॅटर्न आहे घागऱ्यामध्ये. आणि बघा याला लटकनसुद्धा आहे, खूप सुंदर आहेत खूप. आणि त्याचा जो स्कर्ट आहे ना तो स्टिचिंगसाठी मी बाहेर दिलाय, तर स्टिच करून झाल्यावरती मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर बघा ही होती एवढी खरेदी तुम्हाला जी की दाखवायची होती. बघा एवढी खरेदी झालेली आहे आत्ताशी. आणि चला आता ही ठेवून देते मी सगळं. आणि आता मशीन कपड्यांची मशीन झालेली आहे, तर म्हटलं चला आता कपडे वाळायला घालते, म्हणजे काम आवरलं. आणि आता दुपारचं जेवण किती वाजले, दुपारचे एक वाजलेले, तर आता जेवण करते आणि मग राहिलेले काम आवरते.